लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप ही E-KYC केलेली नाहीये त्यांच्यासाठी E-KYC करण्यासाठी देण्यात आलेली तारीख होती 18 नोव्हेंबर 2025, पण यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि नवीन तारीख देण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता की लाडक्या बहिणींना नवीन तारीख कुठली देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना E-KYC प्रक्रिया. राज्यातील अनेक ठिकाणी आलेल्या नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना E-KYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यासाठी आनंदाची बातमी. E-KYC करण्यासाठी अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित E-KYC पूर्ण करावी. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि ज्या महिलांनी अद्याप ही E-KYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर E-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. आणि आता E-KYC ची जी तारीख असणार आहे ते 31 डिसेंबर 2025. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ पाहत आहेत त्या लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचे आणि तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.